नमस्कार मित्रांनो, महानगरपालिकेचा रणसंग्राम आता महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि अर्थात एका बाजूला महायुती तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी, यांच्यापैकी कोण या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये बाजी मारणार ही चर्चा आहेच, पण त्याचपेक्षाही जास्त महत्त्वाची चर्चा आहे ती म्हणजे मुंबई कोणाची. आणि याच विषयावरती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अर्थात हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. खरं तर भाजप आणि शिवसेना दोन हजार चौदा पूर्वी साधारणतः पंचवीस वर्ष संघर्षाचा काळ एकत्र बघितलेले हे दोन पक्ष, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची सत्ताच कधी जाणार नाही अशा आविर्भावामध्ये हे दोन पक्ष मिरवत होते आणि भाजप आणि सेना यांच्या वाट्याला नेहमीच संघर्ष आणि विरोधी पक्ष हे दोन गोष्टी यांच्या वाट्याला आले. परंतु या संघर्षाच्या काळात सुद्धा तत्व, नीतिमत्ता, निष्ठा, विचार या सगळ्या गोष्टींना जपत हे सगळेजण सोबत होते. अर्थात त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोदजी महाजन असतील, विनोद तावडे असतील, एकनाथ खडसे असतील, अशा लोकांची ती टीम. परंतु दोन हजार चौदा मध्ये भाजपला देशभरामध्ये सत्ता मिळाली, मोदी लाट आली आणि भाजपने आपल्या जवळच्या मित्राला ठोकरलं. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुका वेगवेगळ्या झाल्या आणि तिथपासून भाजप आणि शिवसेना हा संघर्ष आपण उभ्या महाराष्ट्रामध्ये पाहत आलोय. आता अर्थात भाजपला शतप्रतिशत भाजप हवंय आणि शतप्रतिशत भाजप येण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी त्यांचा कधी अडथळा नाहीये. त्यांचा मुख्य अडथळा आहे तो म्हणजे शिवसेना, कारण शिवसेनेचा मतदार हा सुद्धा हिंदुत्ववादी आहे, भाजपचे प्रचार सुद्धा हिंदुत्ववादी आहे. परंतु अर्थात महाराष्ट्रातला हिंदुत्ववाद हा शिवसेनेचा जास्त जवळचा वाटतो आणि शिवसेना लोकांना जास्त जवळची वाटते आणि त्यामुळेच की काय भाजपने कितीही प्रयत्न करून एक हाती सत्ता अजूनही त्यांच्या हातात येत नाहीये. आणि हे करण्यासाठी मग शिवसेनाच जर संपली तर अर्थात हा शिवसेनेचा जो मतदार आहे तो एका अर्थाने भाजपकडेच वळेल, कारण तो मतदार कधीही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मतदान करू शकत नाही. एक वेळ भाजप राष्ट्रवादी सोबत गेली असेल परंतु हा मतदार कधीही राष्ट्रवादी सोबत जाऊ शकत नाही, हे अर्थात भाजपला आणि देवेंद्र फडणवीसांना चांगलंच ठाऊक आहे. आणि मग हा मतदार जर आपल्याकडे शिफ्ट करायचा असेल तर शिवसेना संपली पाहिजे आणि हीच शिवसेना संपवण्याचं कारस्थान रचलं गेलं. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून बाहेर पडले.
मुख्यमंत्री बनले आणि आता ते महायुतीचे एक घटक पक्ष म्हणून आहेत. आता शिवसेना अनेकांनी फोडलेली होती, अनेक मातब्बर नेते शिवसेनेतून बाहेर पडले होते, त्याच्यामध्ये छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील, RajThackeray असतील, हे प्रामुख्याने नावं. परंतु यातल्या कुणीही शिवसेना गिळण्याचा प्रयत्न केलेला नव्हता. आणि यावेळेस मात्र एकनाथ शिंदे यांना एक वेगळा मार्ग दाखवण्यात आला, ज्याच्यातून शिवसेना पक्ष, शिवसेना नाव आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा शिंदेच्या पारड्यामध्ये टाकण्यात आलं. आणि अर्थात एवढं होऊनही भाजपचं स्वप्न काही पूर्ण झालं नाही. त्यामुळे आता शिंदे आणि ठाकरे या दोन्हींवर एकदाच वार करण्याची सगळ्यात मोठी संधी म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणूक. कारण ही निवडणूक जर एकदा शिंदे आणि ठाकरेंच्या हातून गेली तर उभ्या महाराष्ट्रामध्ये भाजपला अडवणारं कोणीही राहणार नाही. अर्थात भाजपचं लक्ष हे दोन्ही शिवसेना एकाच वेळेस आहे आणि या दोन्ही शिवसेना एकट्या एकट्याने भाजपच्या विरुद्ध लढत आहे. म्हणजे शिंदे गटही भाजपमध्ये किंवा महायुतीमध्ये फार चांगला आहे अशातला काही भाग नाहीये, त्यांच्यातले वाद आपण अनेक वेळा समोर बघतोय. UddhavThackeray यांना तर संपवण्याचाच प्रयत्न भाजपने चालवलेला आहे, परंतु UddhavThackeray सुद्धा नेटाने या भाजपसोबत दोन हात करताना आपल्याला दिसतात. आणि आता याचमध्ये उद्धव ठाकरे आणि RajThackeray एकत्र आलेले आहेत आणि ही खरं तर शिंदेसाठी सुद्धा जमेची बाजू आहे, कारण जोपर्यंत उद्धव ठाकरे आहेत तोपर्यंत एकनाथ शिंदे यांची गरज भाजपला आहे. कारण एकदा उद्धव ठाकरे किंवा ठाकरे ब्रँड जर म्हणजे संपला तर शिंदे यांचं व्हॅल्यूच राहणार नाहीये, कारण शिंदे यांचं महत्वच राहणार नाही, गरज राहणार नाहीये भाजपला. हे शिंदे सुद्धा ओळखून आहेत आणि त्यामुळे भाजप एकाच वेळेला म्हणजे एकाच दगडामध्ये हे दोन्ही पक्षी मारण्याच्या तयारीत आहे. तर हे दोघी जण आणि ठाकरे, RajThackeray, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे मुंबई महानगरपालिका कशी निवडतात, म्हणजे कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जातात हे सुद्धा आता महत्त्वाचं आहे. अर्थात आता याच्यामध्ये RajThackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राचं ठाकरे या नावावरती असलेलं प्रेम हे काही लपलेलं नाहीये. म्हणजे जातीपातीच्या पलीकडे जाऊन ठाकरे ब्रँडला मान्यता देणारा हा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे आणि जर आता आपण वेगवेगळे सर्वे जर बघितले तर त्याच्यामध्ये सुद्धा आता हे स्पष्ट होतंय की ठाकरे ब्रँड हा म्हणजे आम्ही काही आता वेगवेगळे सर्वे वगैरे जे आहेत यूट्यूबवरती इकडे तिकडे झालेले आपण बघितले तर लाखो लोकांनी या सर्वेमध्ये सहभाग घेतला आणि त्याच्यामध्ये ऐंशी टक्के मतदार हे ठाकरेंची सत्ता मुंबईत येणार असं सांगतायत. त्यामुळे भाजपचं शतप्रतिशत भाजप हे स्वप्न धुळीस मिळणार ठाकरे बंधू पुन्हा एकदा गगनभरारी घेणार की भाजप ठाकरे आणि शिंदे यांना एकाच वेळी संपवणार हे आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत ठरणार आहे. अर्थात सध्या तरी ठाकरे बंधूंची हवा आहे हे मात्र नक्की, आणि ठाकरे बंधू भाजपला मुंबईमध्ये तरी दूर ठेवणार हे सुद्धा तेवढंच खरं सध्या तरी वाटतंय. अर्थात येणाऱ्या काळात काय काय घडतंय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.